शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी तुम्हाला आज अशा औषधाबद्दल माहिती देणार आहे जे औषध माझे आजोबा, माझे वडील आणि मी सुद्धा माझ्या शेतामध्ये तिथं वापरत आलेलो आहे आणि निश्चितच तुम्ही सुद्धा पिढी दर पिढी आपल्या पिकामध्ये, आपल्या शेतामध्ये या औषधाचा 100% वापर करत आले असतील. तर ते औषध कोणतं आहे बरं शेतकरी मित्रांनो? तर ते औषध आहे UPL कंपनीचे साप या नावाचे बुरशीनाशक, ज्याच्यामध्ये कार्बेन्डाझिन आणि मँकोझेब अशा दुहेरी पद्धतीने काम करणारे हे बुरशीनाशक आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, भारतामध्येच नव्हे तर पूर्ण जगभरामध्ये हे प्रसिद्ध आहे. पूर्ण जगभरातील शेतकरी वर्षादर वर्ष या बुरशीनाशकाचा आपल्या विविध पिकामध्ये तिथं वापर करत आलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, साप या बुरशीनाशकामुळे फक्त बुरशीजन्य रोगच नियंत्रण होते असे नाही, तर इतर जे फायदे होतात तर ते म्हणजे आपल्या पिकामध्ये काळोखी वाढण्याचं काम करतं. त्याच्यासोबतच एक ओव्हरऑल आपल्या पिकाची तिथं क्वालिटी चांगल्या प्रकारे झालेली आपल्याला या साप या बुरशीनाशकाचा वापर केल्यामुळे तिथं पाहायला मिळत आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, अशाच माझ्यासारख्या काही शेतकऱ्यांना आता आपण भेट घेऊया. तर नमस्कार दादा, सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
नमस्कार. माझे नाव शिवाजी जगन्नाथ पठारे, राहणार वांबोरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
दादा, ज्यावेळेस तुम्ही कोणत्याही पिकाची पेरणी किंवा लागवड करता तर सुरुवातीच्या काळामध्ये नेमकं कोणत्या औषधाचा रेग्युलर वापर करता बरं?
मी नवीन पीक घेताना सुरुवातीला बुरशीनाशक वापरतो. ते UPL कंपनीचं साप नावाचं औषध आहे.
साप नावाचं हे बुरशीनाशक सुरुवातीला वापरता तुम्ही.
हो.
तर एकंदरीत हे जे साप बुरशीनाशक आहे UPL कंपनीचं, तर तुम्ही किती वर्षापासून वापरत आलेले आहे बरं?
हे औषध मी साधारणपणे 15 ते 20 वर्षापासून वापरतो.
15 ते 20 वर्षापासून वापरतो. एकंदरीत ह्या बुरशीनाशकाची, साप या बुरशीनाशकाची ज्यावेळेस तुम्ही फवारणी करता तर तुम्हाला नेमकं त्याचा काय फायदा होतो बरं?
हे साप नावाचे बुरशीनाशक वापरल्यामुळं त्या पावडरमुळं काय होतं, ते बुरशीजन्य आजार येणारे आहेत ना, ते नियंत्रण होतं त्याचं.
नियंत्रण होते, 100% नियंत्रण होते का?
100% नियंत्रण होतं आणि पिकांचे हिरवेगारपणा वाढतो, चकाकी वाढते.
बरोबर. म्हणजे बुरशीजन्य रोग नियंत्रण होतेच होते, त्याच्यासोबत हिरवेगारपणा, चकाकी वगैरे सुद्धा आलेली आपल्याला जाणवते.
हो.
तर दादा तुम्ही समाधानी आहात ना?
हो.
तर धन्यवाद दादा.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार साहेब.
सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
माझं नाव बाळासाहेब अशोक थेवरकर, राहणार मायेगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
दादा, तुम्ही साप या बुरशीनाशकाबद्दल ऐकलंय का?
हो, ऐकलेलं आहे साहेब. आपले वडील करी त्यावेळेस ऐकले आणि मी स्वतः 8 वर्षापासून शेती करतोय. मी बी ते वापरतो 8-10 वर्षापासून.
म्हणजे तुमचे जे जेव्हा वडील शेती करायचे ते पण वापरत होते हे बुरशीनाशक आणि बरोबर.
हो, वापरत होते. आता मी तेव्हा लहान होतो तेव्हा वापरत होते बी.
आणि आता तुम्ही 7-8 वर्षापासून तुम्ही हे बुरशीनाशक वापरताय.
हो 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 हो.
दादा, तुम्ही कोणत्याही पिकाची ज्यावेळेस लागवड किंवा पेरणी करता तर साप याच बुरशीनाशकाची का बरं फवारणी करता सुरुवातीच्या काळामध्ये?
सुरुवातीला आम्ही त्या बुरशीनाशक फवारणी का करतो आणि बुरशी जमिनीची बुरशी राहते झाडावरली, समजा दुसऱ्या पिकावरली, त्या बुरशीजन्य नियंत्रण 100% चांगली होती.
आता इकडे दाखवा. बरोबर.
आणि त्याला नाही का काळोखी बिळोखी त्या कुठल्याही पिकाला व्यवस्थित येते, म्हणून आम्ही साप या बुरशी नाकाचे बुरशीजन्य रोग हा हो.
बरोबर. म्हणजे जे विविध प्रकारचे बुरशीजन्य रोग असतात तर सुरुवातीच्या काळात 100% नियंत्रणात होतात आणि झाडामध्ये एक हिरवेगारपणा,
हा नियंत्रणात होते 100%. हिरवेगारपणा दिसतो आणि तुम्हाला लगेच त्याचा फरक जाणवतो.
बरोबर, म्हणजे पिकाची ओव्हरऑल क्वालिटी सुधारते.
हा सुधारते हो.
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी तर शेतकऱ्यांना सांगू शकतो, साफ पावडर मी वडील वापरीत होते, मी बी 8-10 वर्षांनी वापरतो, तुम्ही सुद्धा वापरून पहा, मग त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा योग्य येईल का कसा येईल.
बरोबर बरोबर. दादा, तुम्ही समाधानी आहात ना?
हो 100% मी साफ पावडर भरपूर वेळा वापरलेली आहे. माझ्याकडे बाग आहे, दुसरे पिकं आहे अन्य, तरी मी वापरेल त्या पिकामध्ये आणि साफ पावडर एकदम व्यवस्थित आहे बुरशीजन्य रोगासाठी.
बरोबर. तर धन्यवाद दादा, धन्यवाद.
हो नमस्कार साहेब. नमस्कार.
तर शेतकरी मित्रांनो, असे करोडो शेतकरी साप या बुरशीनाशकाचा आपल्या पिकावरती तिथं वापर करत आले आहे आणि निश्चितच तुम्ही देखील करत आलेच असताल आणि इथून पुढे सुद्धा साप या बुरशीनाशकाचा आपल्या विविध पिकावरती वापर कराल. परंतु शेतकरी मित्रांनो, साप हे बुरशीनाशक आपण ज्यावेळेस दुकानातून खरेदी करून आणतो तर त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण सापची डिमांड करतो तर कधी कधी काय होतं, जे दुकानदार असतो तर ते आपल्याला दुसराच प्रोडक्ट आपल्या हातामध्ये देतो. परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जो स्क्रीनवरती आपल्याला फोटो दिसतोय ज्याच्यामध्ये जे कलर, लेबल वगैरे ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर त्या ओरिजिनल सापच्या पॅकिंगच्या आहेत. तुम्हाला सेम टू सेम सापचीच डिमांड आपल्याला दुकानदारासाठी तिथं करायची आहे आणि ओरिजिनल प्रोडक्ट खरेदी करून आपल्या पिकावरती तिथं फवारणी करून त्याचा फायदा घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असला तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर तुमच्यासारख्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.